पहिले उमेदवार महत्त्वाचा आहे. संघटन संघटन बांधणी जरी असली तरी उमेदवार त्या तोडीचा ताकदीचा असणं फार गरजेचं आहे. आणि मग तसे उमेदवार भेटले चांगल्या ताकदीचे तर मग आपण समोर जाऊ.
ते किती जागांवर किती जागांवर तुमच्याकडे
भाऊ, तिसऱ्या आघाडीचा
आता तर सध्या आम्ही दोन ते तीन आहे, पण महाराष्ट्रात पंचवीस तीस पर्यंत.
प्रस्ताव आला?
आता आम्ही जेव्हा घोषणा केली होती वीस जागा लढू, आता आमच्याकडे अजून दहा मतदारसंघाचे चांगल्या प्रमुख लोकांचे अर्ज आलेले आहे, जे माजी आमदार आहे. तर मला वाटते जर चांगले उमेदवार भेटले तर ते वाढत जाईल.
भाऊ, तिसरी आघाडीचा विचार जेव्हा आपण म्हणताय ती
भाऊ, तिसऱ्या आघाडीचा उल्लेख केला.
आमची कोणती तिसरी आघाडी नाही, आमची शेतकरी आघाडी आहे. हे तिसरी आघाडी असेल, युती तिसरी आघाडी असू शकतं, काँग्रेस तिसरी आघाडी.
हा, जे
आमची मूळ लोकांची आघाडी आहे, कष्ट करणाऱ्यांची. त्यांना आम्ही तिसरी आघाडी मान्य नाही करत, हमारी पहिली आघाडी है.
जेव्हा आपण पहिली आघाडी किंवा आघाडी म्हणता, स्वतःची आघाडी, तेव्हा ज्या आ- आघाडीमध्ये तुम्ही होता, ज्या युत्यांमध्ये तुम्ही होता, त्यातून बाहेर पडला तसं म्हणायचं का आता?
हां, सध्या तर पडलो नाही ना. नऊ तारखेपर्यंत आम्ही सगळा त्यांना वेळ देणार आहोत. हे सगळे मुद्दे चौदा मुद्दे.
हे नऊ तारीख हा एक्सपायरी डेटचा अल्टिमेटचा लास्ट डेट.
नऊ तारीख आमच्या संभाजीनगरला आम्ही जो त्याच्या मागं काय किती लोकांची ताकद आहे ते दाखवणार, सरकारला सांगणार बाबा हे महत्त्वाचे मुद्दे आहे. या महाराष्ट्रातला, राज्यातला, देशातला चालक जर नसला तर काय होऊ शकतं, काम करणाऱ्या कामगाराला जर तुम्ही मदत करत नसाल तर त्याचे परिणाम काय होऊ शकतं. हे सगळं आम्ही जसं अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, आशा वर्कर असेल, तिकडे रोजगार सेवक असेल, ग्रामपंचायत कर्मचारी असेल, यांना कामाचा तगादा जास्त आहे, काम जास्त आहे, पण पगार का कमी आहे, सारखा का करत नाही. शेतकऱ्यांच्या हमीभावाचा प्रश्न असेल, तुम्ही सरळ सांगतोय का नऊ हजार नऊ हजार नऊशे रुपयाची शिफारस केली केंद्र राज्य सरकारनं कापसाची, आणि केंद्रानं या वर्षीचे भाव, आता जे भाव भेटन ऑक्टोबर नोव्हेंबरला, ते केले सात हजार, म्हणजे तीन हजाराचा फरक आहे कापसाच्या एका क्विंटल मागं. एक क्विंटल कापूस विकला तर तीन हजाराच्या घाट्यानं विकावं लागेल. पंधरा टक्के नफा भेटायचा असेल तर मी म्हणत नाही, राज्य सरकार म्हणतं नऊ हजार नऊशे त्रेचाळीस रुपये कापसाला भाव भेटला तर पंधरा टक्के नफा भेटतं. आता केंद्रानं जर सात हजार रुपये भाव जाहीर केले असेल तर तीन हजाराचा तसाच लॉस आहे, म्हणजे पंधरा टक्के नफा सुद्धा भेटलेला नाही. मग अशामध्ये तुम्ही अनेक योजना आणून काय साध्य करणार आहे? काँग्रेसने तेच केलं आणि युती जर तेच करत असेल तर आम्ही त्याच्यासाठी एक अजेंडा देणार आहोत, त्यांना आमचं मागणीपत्र सोळा मुद्द्याचं देणार आहोत. त्या सोळा मुद्द्यांना त्यांनी होकार दिला, त्यांनी सांगितलं का हे आम्ही याच एका महिन्यात जी आर काढून त्या योजना आम्ही अंमलबजावणी करतोय.
तर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर ई जी, जसं ऊसाला लागणारा मजूर असेल, द्राक्षाला लागणारा असेल, कांद्याला लागणारा मजूर, तुम्हाला भाव देता येत नसेल तर मजुरीचा पैसा आम्हाला द्या. म्हणजे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद त्याच्यात आहे. पेरणी ते कापणीपर्यंत हे कामं एम आर जी एसमध्ये कसे घेता येईल? नाही घेता येईल तर रोजगार हमीमध्ये घ्या. त्यांनी जर कबूल केलं तर आम्ही निवडणूकच लढणार नाही. आमचे मुद्दे संपले, आम्ही संपलो. आम्हाला काही गरज नाही त्या विधानसभेत जायची. आम्ही मुद्द्यासाठी जातो, आम्ही स्वतःच्या हुब्यासकीसाठी जात नाही. आम्ही तर चॅलेंज केलं युतीनं हे जाहीर करावं, आमचे सोळा मुद्दे मान्य करावं. जसं दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना, अडचणीत असणाऱ्या लोकांना तुम्ही काय देता? चांगल्या लोकांना कसं आहे, योजना कशा पाहिजे? कष्टकऱ्यांसाठी असल्या पाहिजे, अडचणीत असणाऱ्या लोकांसाठी असल्या पाहिजे. चांगल्या माणसासाठी योजना देऊन काय करणार तुम्ही? मग अडचणीत असणाऱ्या माणसासाठी आपल्याकडे काहीच नाही आहे. हे जर मान्य केलं तर बच्चू कडूचा जाहीर पाठिंबा राहील युतीसाठी. म्हणून युतीनं मान्य केलं तर युतीला आम्ही प्रचार करेल, आघाडीनं मान्य केलं तर आघाडीसाठी प्रचार करू. पण मान्य केलं तर, नाही केलं तर मग मात्र महाराष्ट्र पिजून काढू. जाती धर्माच्या नावावर नाही, कष्टकऱ्यांच्या बळावर, त्यांच्या मेहनतीवर, त्यांच्या खऱ्या न्याय आणण्याच्या भूमिकेवर आम्ही लढणार आहोत.
भाऊ, कुठेतरी महिला महिलांसाठी दीड.
भाऊ, तिसऱ्या तिसऱ्या आघाडी संदर्भात भाऊ तिसऱ्या तिसरी आघाडी जी आहे त्या संदर्भात चर्चा सुरू आहे. संभाजीराजे पण आपल्यासोबत येणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र जो विशाळगडाचा जो प्रश्न आहे त्या ठिकाणी परिस्थिती गंभीर झालेली आहे. मग त्यासोबत संभाजीराजे तुमच्यासोबत कसं येणार?
विशाल गडावर संभाजीराजेच्या कार्यकर्त्यांनी कुठलाही उपद्रव केला नाही. खाली जे घडलेलं आहे विशालगडावर, हिंदू असू दे का मुस्लिम असू दे, जे अतिक्रमण असेल ते काढलंच पाहिजे. गड ही या राष्ट्राची, या राज्याची मान सन्मान आणि प्रेरणा देणारा काम आहे. तिथं कुठल्याही प्रकारचं गलिच्छ काम होत असेल आणि कुठल्याही धर्माकडून असेल तर धर्म न पाहता त्याची कृती पाहून कापला पाहिजे, या मताचा मी आहे. पण खाली जे कृती घडलेली आहे त्याचा आम्ही निषेध करतो. कारण खाली जे धर्मस्थळ होतं तिथं त्या गडाचा आणि त्याचा काही संबंध नव्हता. जे काही कोणी केलं असेल त्याला तिथं सजा दिलीच पाहिजे. आम्ही धर्म आणि जातीकडे पाहत नाही. छत्रपती शिवरायांनी कुठल्याही प्रकारची जात धर्म न पाळता रयत महत्वाची आहे. सगळं गेलं तरी बेहत्तर, पण रयत जिवंत राहणं महत्वाची आहे. त्या रयतमध्ये मुसलमान असू दे, हिंदू असू दे का कोणी असू दे. आणि त्याच्यामुळं आपण असं जी काही प्रेरणा ज्या भेटल्या त्या संभाजीराजांशी मी बोलणं झालं. त्यांनी म्हटलं का गडावरच्या अतिक्रमणासोबतची आमची भूमिका आहे, खालच्या बाबत ज्यानं काही केलं असेल त्याच्यावर गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे.
कोणी केलं असं तुम्हाला काय वाटतं सर?
मराठा आरक्षण.
एक अतिशय सामान्य घटकांच्या संदर्भातलं आपलं आंदोलन आहे संभाजीनगरला. आपण जर पाहिलं तर या पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये श्रममूल्य जपल्या जात नाही. जो अधिक कष्ट करतो तो उपाशी मरतो.
जो बेमानीनं जगतं तो अधिक चांगल्या पद्धतीनं या देशामध्ये आयुष्य आरामानं जगत आहे. या दोनमधली मोठी तफावत आता आपण जर पाहतोय, इथं जाती धर्माची विषमता किंवा वाद निर्माण केला जातो, पण खरी विषमता आर्थिक विषमता आहे. अधिक कष्ट करणाऱ्याला काय भेटलं आणि काहीच कष्ट न करणाऱ्याला काय भेटलं, हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. आणि म्हणून इथं रिक्षावाला असेल, ॲटो चालक असेल, जो रोज मेहनत करून आपला व्यवसाय करता आणि पोट भरतोय, आपला आयुष्य पूर्ण करतोय, दगड पुरणारा आमचा वडर समाजाचा माणूस असेल, शेतकरी असेल, मजूर असणार, तुमच्या अंगणवाडी सेविका असेल, आशा वर्कर असणार, रोजगार सेवक असेल आणि कंत्राटी कामगार असेल, या रेस्ट हाऊसमधल्याही मला वाटते कामगाराला जे पेमेंट काढलं जातं ते बावीस हजारानं आणि रेस्ट हाऊसवाल्याच्या कंत्राटी कामगाराच्या हाती देतं आठ हजार. म्हणजे काम करणाऱ्याला पैसे कमी मिळतं आणि एजन्सीला जास्त पैसे मिळतं. गुड गव्हर्नर जे म्हणतोय ते संपलेलं आहे. योजनेचं शासन किंवा शासन म्हणजे योजना, आणि त्या कोणासाठी तर बऱ्यापैकी काम न करणाऱ्यासाठी जास्त योजना. म्हणजे इथं एस टी ड्रायव्हर म्हणतोय आम्हाला दोन हजार वाढून दिले तरी पोट भरतोय आमचं, त्याला दोन हजार वाढून द्यायची ताकद सरकार ठेवत नाही आणि पंधराशे रुपये लेक लाडकी म्हणून जाहीर करतं. अशा पद्धतीचं जे काही चाललेलं आहे त्याच्या विरोधात आमचं असं म्हणणं आहे का दुधाला भाव द्या, शेतीमालाला भाव द्या, त्या कामगाराला मजुरी द्या, जे काही चालक असेल त्याच्या संदर्भात काहीतरी नवीन धोरण घ्या. कष्ट करणाऱ्यासाठी एखादी योजना असली पाहिजे ना. पैसे नसेल तर मी त्यांना चांगला सुझाव दिलेला आहे. मुंबईला राज्यपालाचा बंगला चाळीस एकरावर आहे आणि राज्यपालाला चाळीस एकर कशाला पाहिजे? ते जरी विकलं तर एखादा लाख कोटी भेटते. त्याला चांगला बंगला स्पेशल बांधून द्यावा चार पाच मजलीचा, आणि ती जागा जर आम्ही पाहतोय ती जरी यूज केली तर कष्ट करणाऱ्यांसाठी चांगली योजना आली पाहिजे. देशामध्ये अधिक श्रीमंत अधिक श्रीमंत होत चाललाय. पाच हजार कोटी अंबानी जर आपल्या मुलावर खर्च करत असेल आणि दुसरं जर आपण पाहिलं तर पाच सहा पारसी लोकांजवळ सहा हजार एकर जमीन मुंबईची आहे. पाच सहा पारसी लोकांजवळ. एकट्या गोदरेज कंपनीजवळ तीन हजार एकर जमीन आहे. सहा हजार एकर मुंबईतली महत्वाची जमीन जे इंग्रजांच्या अतिशय बेमानी करून, आमच्या सोबत बेमानी करून त्या पारसी लोकांनी हुतात्म्यांना कशा पद्धतीनं छळ केला अशा लोकांना बक्षीस म्हणून इंग्रजांनी दिली, का सरकारनं जमा केली नाही? म्हणजे मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये पाय पसरायला जागा नाही, कष्ट करणाऱ्याला साधं वन बी एच के घर भेटणं कठीण झालं. तर अशा सगळ्या विरोधात एक कष्ट करणाऱ्यांची एक मूठ, ते जाती धर्मावर आधारित नसेल, तिथं जातीचे प्रश्न आम्ही छेडणार नाही, धर्म म्हणून आम्ही हे प्रश्न छेडणार नाही, तर कष्ट करणाऱ्यांच्या श्रममूल्य जपल्या गेले पाहिजे, त्याचा त्याचा वाटा त्याला भेटला पाहिजे. आणि मग आमचा वाटा किती आहे बजेटमध्ये, आम्ही सरकारला विचारतोय शेतकऱ्याचा वाटा किती आहे, दिव्यांग बांधवाचा वाटा किती आहे, काम करणाऱ्या मजुराचा वाटा किती आहे, त्या बजेटमध्ये वाटाच दिसत नाही. पाच ते सहा लाखाच्या बजेटमध्ये साडेतीन लाख कोटी रुपये फक्त आम्ही आमदार, खासदार आणि इकडे कर्मचारी अधिकाऱ्यावर खर्च करतो आणि आठ कोटी मजूर आणि शेतकऱ्यावर आम्ही फक्त पन्नास हजार कोटी खर्च करतो. पन्नास हजार कोटी कुठं आणि साडेतीन लाख कोटी कुठं? ही जी वाढलेली वाढत चाललेली विषमता आहे, श्रीमंत अधिक श्रीमंत करण्याची व्यवस्था, हे तोडण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्यासाठी नऊ तारखेला नऊ ऑगस्टला आम्ही संभाजीनगरला एक मोठ्या मोर्चाचं आयोजन, दोन ते तीन लाख लोक तिथं उपस्थित राहील अशा अपेक्षा आहे आणि त्यासाठी आम्ही दौरा करतोय. आता उमरग्याला आम्ही स्वामी जो आमचा संभावित त्यांना उमेदवारी द्यायची का नाही द्यायची या संदर्भात आत्ता उमरगा आहे आणि मग उद्या आजच दोन वाजता लातूरला आहे, तिथे पण एक विधानसभेमध्ये आमची चाचपणी आहे आणि समोर चांगल्या उमेदवाराला कुठेतरी वीस पंचवीस जरी आमचे आमदार आले प्रहारचे, तर या गोष्टीवर भांडणार. आम्ही मुद्दे घेऊन लढतो आहे, किती सीटा पाहिजे याच्यासाठी लढत नाही. मुद्द्यावर बोला, जातीवर धर्मावर बोलणं टाळा. मुद्दे काय आहे ते सगळ्या जातीचे सारखे. इथं शेतकरी सुखी झाला तर अर्धी जात सगळ्या धर्मातले लोक सुखी होतात, एवढी ताकद शेतीमध्ये आहे. मजुरासाठी चांगली पॉलिसी केली तर सगळ्या जातींना फायदा होतं, पण सरकारने ते करायचं नाही, तोडफोड करून काही न करता राजकारण करायचं आहे आणि त्याच्यामुळं हे अडचणी आहेत. आणि याच्यासाठी एक आम्ही आता आमची स्वतःची आघाडी भविष्यात निर्माण करायची की काय, याच्यासाठी नऊ तारखेच्या मोर्चानंतर आम्ही मग निर्णय घेऊ.
सोलापुरात संघटन बांधणी चांगली आहे. सोलापूरमध्ये.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.